नाही नाही, गाडी नाही लावली, गाडी गेली घरी. Guys, welcome to my channel. So मी माझ्या पप्पांना त्यांच्या लहानपणापासूनच्या जी इच्छा होती ती कंप्लीट केली आहे माझ्या पप्पांची. मी त्यांना जंजिरा पाहायचा होता, मुरुड जंजिरा, तिकडे घेऊन गेलेली आणि ते खूप खूप हॅप्पी होते आणि त्यांनी खूप सारा एन्जॉय केला आहे. सो तुम्ही पण नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. आणि आम्ही पण खूप मज्जा केली आहे, तुम्ही पण नक्की जावा आणि ह्या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या.
म्हटलं होती.
हा डॅडी, बघतीये, रस्ता बघतीये.
घे घे.
सो गाईज, आम्ही रस्ता चुकलो आम्ही.
थांबले आपल्यासाठी. हा,
झाड आहेत ग गाडी.
झाड आहेत ग गाडी.
गाडीने टुक टुक केलं ना,
हा हा
गुबदच होत ना ते.
हा हा ते नाहीये.
हा. भारी आहे ना?
मस्त आहे.
तिथं किल्ला.
कुठं हो?
अहो, इकडे बाळा.
समोर काय दिसत
हा, सॉरी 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 सॉरी, दिसला दिसला. अगं मी बोटी बघत होते.
नाही काय किल्ला बाबा पुढं.
हा पप्पा, तुम्हालाच बघायचं होता, तुम्हीच बघा.
आपण जाऊन येऊ ना.
हा जाऊ जाऊ, तुमचीच इच्छा होती लई.
काय नाही, बोटून जायची गरज होती. हा, चल लवकर. गरम होतं रे.
हा ना पप्पा, गरमच होत इकडे. सो गाईज, आम्ही आलोय जंजिरा किल्ल्यावर.
निघ इकडे.
तर गाडी पार्क केली आहे.
ए गळ्यामध्ये उभा राहा.
80 रुपये गाडीची पार्किंग आहे आणि 20 रुपये टू व्हीलरची पार्किंग आहे. पप्पांना वाटलं मी फोटो काढते. सो आम्ही सगळे उभे राहिलो आहोत इथे आता गाडीची आणि आधीची वाट बघायला.
हे गाडीचं बाब सर, चल पुढे चल पुढे.
बरं पप्पा. सो तुम्हाला जंजिरा किल्ला दाखवतोच आणि माझे पप्पा खूप एक्सायटेड आहेत. त्यांना खूप लहानपणापासून जंजिरा बघायचं होतं. फायनली आम्ही जंजिरा बघायला चाललोय. फायनली त्यांचं ड्रीम कम्प्लीट होतंय.
सोड म्हणून थांब. चल पटापट चला आता, लोक आहेत मागं. चल पटपट.
चला पटपट, चला चला चला. सो गाईज, आता आम्ही चाललोय पोरबंदरकडं आणि जाताना पाणी घेऊन नक्की जा, तिथे पाणी भेटत नाही. सो चलो. थांबे, कोणाला म्हणत होता ग तुला? अच्छा मला होय, म्हणूनच मी पळत होते.
छह फूल, छह फूल दे दो मेरे को.
सो गाईज, हे तिकीट काउंटर आहे बोटचं आणि तिकडे फोर्टची एंट्री तिकीट आहे. गाईज, तिकीट काढून झालेत. हे आहेत बोटचे, किल्ल्याचे नाही, बोटचे.
किल्ल्याचे तिकीट. बोटचे.
80 रुपये, 80 रुपये पर पर्सन तिकीट आहे.
हा.
हे अडल्टचे सहा तिकीट घेतलेत आम्ही आणि हे फोर्टची एंट्री आहे, 25 रुपयाला एक तिकीट भेटलं.
हा.
म्हणजे एकाचा खर्च फोर्टवर येण्याचा आणि बोटचा किती?
105 रुपये पर हेड.
95 ना, 95 रुपये.
95 कसं? 80 आणि 25, 105.
80 आणि 25 किती रे?
105 रे बाबा.
हा, सॉरी, <laughs> 105. सगळे मला शिव्या घालतील आता.
हा.
चाललोय आम्ही फोर्टवर.
पर हेड.
पर हेड 105 रुपये.
हा, चलो.
चला पप्पा.
पाणी बॉटल ते आपलं आपलं कॅरी करायचं.
हा, घेतलं मी दोन पाणी बॉटल घेतली, एक तुमच्या हातात, एक मम्मीच्या बॅगेत.
कुठे? कुठे? आपलं आपलं सांगितलं, हे आम्ही नाही देणार तुला.
एक एक पाण्याची बॉटल लागणार आहे का एक तासासाठी?
हा, मग.
हा. एक तासात रिटर्न यायचंय ना?
तसं काय नाही सांगितलं टायमिंग त्यांनी.
आता तो सांगेल ना बोटवाला.
हा, तेच.
हा, चालेल.
बोटवाला सांगेल.
हो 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 चलो.
हे बोटचा व्ह्यू आहे असा मस्त पैकी. त्या बोटमधनं जायचंय आपल्याला. समोर तसे बोट आहेत का?
हा,
हा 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 ए चला लवकर, बोट चालली म्हण.
चलो.
ऋत्या, सोड रे हात.
बोक्या, मम्मी हात सोड आणि इकडे सरळ चल रोडने. तुम्ही दोघं रोडने चला मम्मी.
तुम्ही चला पुढं, तुमच्या मागं मागे येईल त्यांना.
मम्मीने त्याला इतका पाळला आहे ना, काय सांगू आता. ती तिथे चालेल तो तसाच वाकडा तिच्या मागे चाललाय, माहिती का, रस्ता सोडून. चल बोके, एकटा काय नाही होत. कधी फिरणार बाई तू एकटी? हे बघ, किती तिकीट काढले. हे आहे आपल्या किल्ल्यावर यायचं तिकीट 25 रुपये आणि ही आपली सहा तिकीट आहे, 80 रुपयाला एक तिकीट बोट मध्ये बसायची. काय, चला पटपट चल.
चला.
डॅडी, ओ डॅडी, पप्पा ओ, दिसतोय का किल्ला? किल्ला दिसतोय का? भारी ना? चला इकडे या ना, इकडे उभं राहू. माझे पप्पा आनंद घेतात ते समुद्राचा आणि किल्ल्याचा. बरं आहे का?
हे दरवाजा बघ कसा आहे किल्ल्याचा.
बघितलेलं आहे बाई हा किल्ला एकदा आधी.
चलो भाई, उधर आपका गुरु भाई.
आम्ही किल्ला आलो.
चला चला चला. हा, हळूहळू हा बाई. आमचा ऋतू पहिल्यांदा बोटीत बसतोय गाईज. खूप खूप भारी वाटतंय, मला तर लय भारी वाटतंय. पण तो टेन्शनमध्ये आहे, कारण त्याला माहीतच नाही ना बाहेरचं जग काही. पहिल्यांदा करतोय सगळं. हळू हा, टक टक टक. Very good.
चल ग.
पाण्यात मी जर पडले तर मग तुझं अवघड आहे. दाजी इकडंच येईल मला हाणायला. ही अशी का होती पण मी म्हणते.
अशी गावात म्हणलं वजन नाही का आता अशी गावायला?
पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत का? बसले बसले.
ऐ ऐ, उधर जाओ.
आरती बोके.
मिनट होता है 45 मिनट। पौन घंटे में जंजीरा किला देख के आपको इसी बोट से वापस रिटर्न भी आना है। और जिस किले को आप लोग अभी देखने के लिए जाते हो, जंजीरा किला कोई छोटा मोटा नहीं है, टोटल 22 एकड़ में बनाया हुआ है। और 22 एकड़ मेरे भाई घूमने के लिए पौन घंटा पॉसिबल नहीं होता है। लोग अंदर में अपने फैमिली ग्रुप के साथ में गाइड करते हैं और गाइड के हम लोग चार्जेस करते हैं। जैसे एक कपल फैमिली ग्रुप से भी हम लोग पैसे लेते हैं 800 से 1000 रुपया। ऐसा क्यों? तो आप लोगों ने जो 80 रुपये टिकट ऊपर में कटवाया है, ये बोट में बैठे आने जाने का पैसा पे किया। कंपनी एक ट्रस्ट है, सोसाइटी, महीना भर तो हम लोगों को सैलरी करता है भाई। यहाँ पे 8,000 ये हार्ड काम करते हैं हम लोग गाइड के आशा पे, उम्मीद पे। तो एक कपल फैमिली ग्रुप से भी हम लोग 800 1000 रुपये लेते हैं। अभी आपसे उतने पैसे नहीं मांगते क्योंकि किले के अंदर में गाइड बंद। मैं किले के बारे में जानकारी मालूमात बताएगा, कैसे जाना है, कैसे घूमना है, रास्ते का डायरेक्शन बताएगा। बस अपने फैमिली ग्रुप से सिर्फ 200 रुपया। ये कहीं पे भी आप लोग खर्चा करेगा, ये हम लोगों का मेहनत है जो आप लोगों से मांग के लेते हैं। तो जंजीरा किला जो आपके सामने में है, ये किला बनाने से पहले ये पानी के बीच में एक आइलैंड था, मैंने बेट टापू टेकड़ी खर का। आप लोग ये किले के अंदर में देखे, वो तोप का मारा कितना था, 8 से 10 किलोमीटर का मारा, 22 टन यानी 22,000 किलो का तोप उस जमाने में किले में कैसे लाया होगा? तो कोई गांव से देश से बना के नहीं लाया, किले के अंदर में बनवाया। जैसे लोहा लोखंड ज्वाइन करने के लिए वेल्डिंग करते हैं, उस ज़माने में वेल्डिंग सिस्टम नहीं था, उसे बांगरी टाइप रिंग डाल के लेड सीसा ग्रेफाइट उससे उसका ज्वाइंट किया है। उसी तोप के बाजू में एक छोटा तोप है, उस तोप का नाम है गाय मुखी और तीसरे तोप का नाम है चावड़ी। तीन बड़ा तोप आप लोग देखेगा, वो तोप को देख के देखो ऊपर ये सर्कल में जो राउंड शेप में जो आपको दीवारें नजर आती है, इसको कहते हैं टहली बुरुज यानी वॉच टावर। तो ऊपर में देखो आपको लोग नजर आते हैं। तोप के पास से पहला, दूसरा और तीसरे बुरुज पे आपको जाना है। जब आप लोग तीसरे बुरुज पे जाएंगे तो अपोजिट वाला किला दिखेगा, पद्मदुर कासा किला। अब उस किले को देख के उसी तीसरे बुरुज से आपको नीचे उतरना है लेफ्ट साइड में, डावे हातावर खाली उतरायचा तीसरे बुरुजावर। तो फर्स्ट फ्लोर में जाएंगे, जो विंडो में अंधेरा नजर आता है, जहाँ पे सिपाही सैनिक बैठा रहने का है, बस उसी के नीचे में ग्राउंड फ्लोर, जिसके अंदर में बारूद गोला रखा जाने का, बारूद खाना नीचे में, और उसी के नीचे से समुद्र होने का एक शेर और छह हाथी। अब सभी लोग अपने गांव से, शहर से क्या नाम बोल के आगे मुरुड जंजीरा घूमने जाना है। मुरुड क्या है? तालुका है, जंजीरा किला है, लेकिन इस किले का नाम जंजीरा नहीं था, ये किले का नाम था जलजीरा। यानी हिंदी मराठी में ये पानी को जल कहते हैं ना अपन, जीरा एक आइलैंड में टापू टेकड़ी कर्क होता है, जिसे उर्दू हिंदी लैंग्वेज में अल जजीरा कहते हैं।
मी जिथं बसते माझा फोटो काढा.
इसे हम तुम लोगों ने
सो गाईज, आम्ही आलो इथे.
चलो भाई, एक दूसरे का मुंह मत देखो भाई,
इकडं दरवाजा दाखवू
तारारारा.
क्या भाई,
दे.
हा मम्मी, बरं आहे का?
500 1000 रुपये यही मेहनत है और
हा हा,
हे दरवाजा बघ कसा आहे किल्ल्याचा.
इसी आशा पे काम करना।
मी बघितलेला आहे बाई हा किल्ला एकदा आधी. मी लहान छोटे होतो ना, आम्ही ट्रिपला आलो होतो स्कूलमध्ये, तो दरवाजा माझ्या लक्षात आहे.
हात खाली दे इकडे, फोटो घेतो इथून.
तो आम्ही पोहोचलोय आता किल्ल्याजवळ. हे एंट्री पॉइंट आहे, जो की लांबनं कधीच दिसत नाही, जेव्हा आपण जवळ येतो तेव्हाच दिसतो. हा मम्मी, हा गेली अक्का बघ. हाय पप्पा, तुमची गंगी घरी गेली. हा
इकडून पहिले तोफा बघा, तिसऱ्या बुरुजून खाली
चला चला चला.
इकडनं नाही, असं सरळ जातो आम्ही, नंतर चढायला ते नाही.
पायऱ्या नाही.
हा.
सो आम्ही केलं एंटर जंजिरा किल्ल्यामध्ये. ऋतू, घाबरू नको, किल्ला बघ. मग गाडीत बसायचं. वाव, कसलं भारी आहे यार. हा भारी आहे ना पप्पा, 22 एकराचा किल्ला आहे. सो गाईज, किल्ला खूप छान आहे, मस्त. म्हणजे मी लहानपणी <laughs> काळा हे काळा आलो होतो एकदा. सो गाईज, आलोय आम्ही फायनली किल्ल्यावर. इतका छान किल्ला आहे ना, बापरे. नक्कीच जंजिरा किल्ल्याला भेट द्या तुम्ही आणि खूप मज्जा येते, म्हणजे खूप बघण्यासारखं आहे न. हा किल्ला बघण्यात मज्जा आहे खरी बरं का, खूप भारी. बघा व्ह्यू.
विहीर आहे इथे खाली, सगळे विहीर बघतात ते. आणि गोड पाणी आहे याच्यात, म्हणजे आपण पितो ते पाणी आहे, समुद्राचं पाणी नाही आहे.
बर बर बर
22 एकरचा किल्ला आहे आणि 22 एकरमध्ये किल्ला आहे. पूर्ण किल्ल्याला 22 एकरचं हे तटबंदी आहे.
करतो मी मेसेज तुला. हां.
अरे बारव नाही, हा तलाव आहे त्यांनी सांगितलेला 60 किलो, 60 फीटचा, 60 फूटचा, 60 फूटचा तलाव आहे हा.
तलाव आहे 60 फूट खालचा.
मस्जिद आहे ना ती तिथे.
हा अगं
कोणाचा फोटो काढती?
किल्ल्याचा.
<laughs> कोणाचा ग मम्मी? हा चला यावर.
बाळा, इथून नाही त्यांना बघता येणार, पलीकडून जागा आहे वरती जायला.
हा हा काय मग आपल्याला कसं दिसन बाई?
हा, मला दिसला.
तिला दिसला. हा
भुयारी रोड तिथनं आहे.
हो का?
हा
कुठं? ह्या याच्या तुम्ही म्हंटले संडास आहे त्याच्यातून नॉनसेन्स काय पण बोलतो आद्या.
हा, अरे भुयारी रोड आहे तो.
ओके सो गाईज, इथे भुयारी रोड आहे, बंद येतो खाली नका जाऊ.
नाही
नाही मी पडेल रे बुक्या.
ये, पूर्ण ओपन आहे.
नाही नाही नको.
दाखवतो तरी ये, उतरून तरी ये, हात पकडून, हात पकडून दाखवतो, ये इकडे.
हा सो गाईज, इथं भुयारी रोड आहे. ह्या एक पोरीने मला इतका वैताग आणलाय ना, काय सांगू तुम्हाला.
तिने नाही आणलं व्हायचं.
मला म्हणती
ही नीट व्हिडिओ काढत नाही माझे. Photo photo sorry, photo photo काढत नाही माझे.
कुत्रे काढले ना, किती नालायक आहे ग तू.
मच्छी लय मच्छी.
मम्मी काय म्हणती, तिने नाही तुला त्रास दिला, तू दिलाय तिला फोटो व्हिडिओ काढून.
हा, तूच दिलाय मला त्रास.
काय बाई, जाऊ दे, मला नाही बोलायचं, चालले मी. पप्पा मासं कशाला तडतडा तोडती ना, आपण खाऊन घेऊ ओले 4-5 तसेच मग.
काढू का? जा, जा, काढ काढ.
काय ग?
मी म्हटलं तुम्हाला खायचेत का, काढू का?
हा हा खाणार का पप्पा?
जा जा, काढ काढ.
खायचंय तुम्हाला काढू
खाणार का तुम्ही?
काय जाळ आणला तर बरं होतं.
चला.
बर पप्पा म्हणतात मासं काढू या तळ्यातले आपण खायला.
समुद्रात म्हणायचं नसतं असं.
अरे सॉरी, मी मस्करी करीत होतो, म्हणलं दाजी पोहतो ना.
मस्करीत पण नसतं म्हणायचं, पण ते हा सांगतो तुला असं.
हा ओके, मी म्हणलं दाजी काढीन, दाजी स्विमर आहे ना.
काय?
जायचं
आता नाही बोलत, नंतर सांगल काय बोलले होते.
बर.
हा काळ्या, हे
होय का बाई, वरती जायचं का?
ही 5 मजली बिल्डिंग त्याने सांगितलेली.
बघ, ही 5 मजली बिल्डिंग आहे ना, ही पडलेली 5 मजली बिल्डिंग.
इथून वरती जायचं का? अख्खा किल्ल्याचा व्ह्यू येतो तुला व्हिडिओ मध्ये घ्यायचंय
हा
इथं नाही येतो तो,
का?
पाहिजे पाहिजे, चल चल.
तो तिकडे आहे, इकडे पुढं.
हे बघ, इथं वरती आहे, इथून असं वरती जायचं.
ह्या तिघांना थांबू दे इथं,
हा चला मग.
यांना
आपण जाऊ. चला. हा तुम्ही थांबा.
ते बिल्डिंग
घ्या आता लग्नाचे 2 हॉल. बाबा 5 मजली बिल्डिंग होती ती.
इथंच करायला पाहिजे तुमच्या
अशी
हा
दोघांचं लग्न,
ग,
ना,
है ना?
अशी.
हा बरोबर आहे. 22 एकरचा किल्ला आहे बाळा ते.
हा
हा बाई.
इथंच करायला लागत होतं तुमचं लग्न.
हा ना, काय राव.
जाऊ दे, वराड कसं आलं असं.
<laughs> बोटीने.
खर्च झाला असता माझ्या पप्पाला.
वराड आला असतं लग्नाचं बोटीने.
माझा एक व्हिडिओ असा चालताना घेते का?
हा, खाली चालता ना, ठीक आहे.
पोहत पोहत घेऊन ये.
हा बाई, बरोबर आहे ग तुझं.
तुम्ही या म्हणायचं.
हो, हा बाई, थांब जरा, थांब थांब, नको चलू. सो गाईज, आम्ही चाललोय परतीच्या वाटेने. झाला आमचा किल्ला बघून आणि आता मला आमचा बोटवाला खूप वेळा बोलवून गेलाय. सो आम्ही चाललो आहे बोटमध्ये. अरे अरे, चुकीच्या ठिकाणी आलो का आपण? ओहो नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. ये ये, चुकलो होतो मला वाटलं रस्ता. पप्पा, काय झालं? नाही नाही, गाडी नाही लावली, गाडी गेली घरी. <laughs> लेकरांनी एवढं काम केलंय.
धरलं लगेच मम्मीचा हात होता.
<laughs> नाही धरत.
तिथंच चालला होता त्या हात धरायला.
तो आसरा बघतो, आसरा.
चल रे, चल, पटपट पटपट चल.
पळा पळा, गाडी शोधा तू, गाडी कुठे आहे बघ आपली. सो गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आम्ही चाललोय आता घरी. सो काला खट्टा एन्जॉय करताना मम्मी, जी पहिल्यांदा ट्राय करतीये. अगं बाई, साजत तिथं जा तिकडं, म्हण म्हण तिकडं. माझी बाई काला खट्टा एन्जॉय करताना.
त्याचं पाणी पाणी झाल्यावर खा.
नाही. सो गाईज, माझी बाई खाती एक गोळा आणि अशा तऱ्हेने हा ब्लॉग संपला.